मला नाही करून दिलेली, पण माझ्या सासऱ्याने.
हिरशिली जाऊ बघा अशी असते. पोळ्या टाकून बाई, अगं बाई. आणि एवढ्या लांबून कष्ट करून संडासात जाऊन फसून जा. ते मावशीला आमच्या इतकी छान डार्क सर्कल आले. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर सकाळी सकाळी एकदम व्लॉग स्टार्ट करत आहे. आवाजाची पूर्ण बँड वाजलेली आहे, पण मी म्हटलं आज एवढा खास दिवस आहे आणि आज व्लॉग नाही केला तर मग विषयच नाही. तर आज आमच्या नवीन घराच्या कामाला सुरुवात होत आहे. तर मी म्हटलं चला आज तुमच्यासोबत पण शेअर करूया आणि माझी एक आठवण म्हणून राहील. तर असे छान छान ब्लॉग बघण्यासाठी सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर चला मग मंडळी, आता आहे सध्या गडबड, त्याच्यामुळे मी आता इथेच म्हणजे थांबवते, थोड्याच वेळात भेटते. तर चला लवकर पटकन जा, पटकन. आणि कुठे बोलताय? आई जाता का लवकर? बाबा चालले जाईल बरं. अरे, थांबा, सांगू तुला नाही, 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 नाही.
थोडंसं 1-1.5 फूटला हेच लाईन राहते.
आई बाबा आणि दादा हे दोघ तिघेही जण आलेले होते इकडे. आम्ही होतो घरी, कारण आमचे कामं वगैरे व्हायचेच होते म्हणून. तर आम्ही भरपूर काही कामं करून घेतले आणि हे कसं वेळेवर झालं त्याच्यामुळे मग पटकन म्हटलं आईंना तुम्हीच जा बाबांसोबत. सर्वात आधी इथे पाणी चेक वगैरे केलं आणि त्याच्यानंतर मग बोर खोदायला सुरुवात केली. किती दिवसापासून ह्या गोष्टीची वाट बघत होती मी. हे स्वप्न होतं आमचं, आमच्या घरच्यांचं सगळ्यांचं, की आणखी एक घर असो. तर हळूहळू आता ते पूर्ण होणार. तर असो, तर आता मी तुमच्यासोबत एक हेअर पॅक शेअर करते, त्यांनी खूप छान असा रिझल्ट येतो. तर चला आता सुरुवात करूया हेअर पॅक बनवायला. तर सर्वात आधी यामध्ये घेतलेला आहे मेथीदाणा, जवस, कलोंजी आणि तांदूळ. हे सगळं छान पाण्याने स्वच्छ धुवून टाकायचं आणि हे रात्रभर भिजू द्यायचं. भिजून झाल्याच्या नंतर हे गरम करून घ्यायचं भात शिजेपर्यंत. त्यामध्ये टाकायचं ॲलोवेरा, जवस, आपलं जास्वंदाचे फूल आणि कढीपत्ता. हे सगळं बारीक करून घेतलं आणि यामध्ये थोडंसं कॅस्टर ऑइल टाकलेलं आहे. आणि त्यानंतर मग आम्ही दोघींनीही जावांनी हे पूर्ण पॅक लावून घेतलेलं आहे. साधारण अर्धा तास लावू दिला आणि त्यानंतर मग हे धुवून टाकलं. आणि आता तुम्हाला दाखवते की इकडे काय चालू होतं. तर इकडे चालू होतं बोर खोदणं आणि पाणी लवकरच लागलं. किती फुटावर लागलं मला तेवढं एक्झॅक्टली माहीत नाही आहे, तर ते मी तुम्हाला समोरच्या ब्लॉगमध्ये बघायला सांगेल मी किती फुटावर पाणी लागलेलं आहे. तर आणि खूप लवकर पाणी लागलं असं सगळेजण सांगत होते. आमचे कामं वगैरे आवरून झाल्याच्या नंतर मग आम्ही सुद्धा गेलो. आई घरी गेल्या होत्या आणि मग आम्ही इकडे चहा घेऊन आलेलो होतो सगळ्यांसाठी, कारण की इकडलं काम जे आहे ते पूर्ण आटपत आटपत आलेलं होतं. त्याच्यामुळे मग आम्ही चहा घेऊन आलो आणि बघू शकता आमच्या घरच्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद. आणि माझा तर विषयच नाही, मी तर सांगू नाही शकत तुम्हाला मी एवढी आनंदी आहे. आता हे सगळं काही इथलं झालेलं आहे. त्याच्यानंतर हे पाईप जे आहे ते पाईप टाकणं चालू आहे. त्याच्यानंतर
आमचे दादा म्हणत होते की सगळं करून मशीन वगैरे लावून यांचं 2 वाजेपर्यंत होणार म्हणून. मग आम्ही बसलो मस्त हेअर पॅक, हे पॅक, ते पॅक लावून. आणि हे इकडं येऊन पाहिलं, आम्ही चहा घेऊन आलो. आता हे सगळेजण आले, सगळं काही करून 2 वाजता चालले घरी. हां, असं काम आहे आमचं. बाबा तिकडं फोनावर फोन करे, आईचे तिकडे वेगळे वांदे, सगळेचे वेगळे. बिचारे आमची आई खलबत्त्यात चिरल्या जाते. आम्ही वेगळ्या तिकडे शिवाय देतो, बाबा वेगळे रागवते, पोरं वेगळे रागवते. आता घरी जाऊन आपण लाड करू आपल्या सासूबाईचा.
तूच करतो, मी जवळच असतो त्याच्यात, तूच कर.
मलाच करावं लागत नाही का, घर बांधून देत आहे.
तुला घर बांधून देताय ना, तू कर, मला थोडी बांधून दिलं ना. मी वरचा मजला बांधून मागतो.
हो का?
पाणीवाले ना, पाणीवाला.
इथं का नाही मुरुमाची जागा आहे. तर माझ्या ताई का म्हणते आपण गोटे खेळू म्हणते. मी गोटे जमा केले एवढे. विषय इथं येते का आमच्या मावशीचा हात मोडून आहे ना,
काय नव्हतं तरी खेळते मावशी, एक हाताना खेळते की मावशी
मग पुन्हा दुसरा लेप लावासाठी बोलवता का त्यांना?
खेळते बरोबर.
हा
झाला त्याचा हात चांगला.
गोटे घेतले. असे गोटे पाहिजे गोटे खेळायला छान मस्त. घरी जाऊन खेळू आम्ही. झालं का? झालं? झाली आमची बोर. पाण्याची व्यवस्था याच्यासाठी करून दिली कारण मी धडाधड पाणी सांडवतो म्हणून.
मला नाही करून दिलेली पण माझ्या सासऱ्याने
हिरशिली जाऊ बघा अशी असते.
बस राग येत आहे मला. मी पण आता हे मशीन तिकडे पलटवतो आणि तिकडे मी बोर खोदून मागतो.
पाईपलाईन टाका ना सरळ.
जातच ना.
200 माहित नाही किती फुटावर लागलं तर 205 काहीतरी केली वाटते.
दोन
हो हो पाणी.
लवकर लागलं पाणी.
अरे आम्ही घरचेच कामं करत राहिलो.
पंतप्रधान बनते चायवाला.
हो का?
चायवाला पंतप्रधान मी पिये.
PA हो का? भविष्यातले पंतप्रधान आणि PA त्यांचे गेलेले आहेत चाय वाटासाठी. तर हे का करते तर?
काही असन बाई त्याचं मला लय राहते.
हो घ्यायची ताई.
चहा पिते का रे भाऊ?
हे का करत आहे असं?
चहा पिते? चहा पिते ठीक आहे.
ते वाकवण बहुत.
जेवली मी आता जेवली.
घ्या ना, घ्या ना.
घ्या ना, घ्या ना, घ्या.
घेता येत्या.
तुम्ही नाही घेतला?
ते मला वाटते वाकवण असं ते मेल्ट करून.
एखादी फारी म्हटलं झाल्यावर ते.
झाली आमची एकदाची बोर. एका नवीन कामाला सुरुवात झालेली आहे. आता हळूहळू बाकी पण होणार. आम्ही सगळेजण बघत आहे इथे माझे व्हिडिओ. मी म्हटलं चला मी पण माझाच व्हिडिओ बघाव. आयुष्यात कधी न पाहणारं दृश्य पाहत आहे मी. एवढं मोठं माझ्या डोळ्यात अश्रूच आले हे दृश्य पाहून. दाखवू तुम्हाला, थांबा. अरे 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 अरे, सासरे लांबच बहीण निघाली पोळ्या टाकून बाई. अगं बाई, त्या पोळीपेक्षा जास्त पोळीवाली हालत आहे.
पोळी तर पाहिजे की.
हो ना. टाक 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 टाक, लट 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 लट, अगं लट लट लट.
वाव.
हो ग, हो ग, तू सध्या हेल्प कर, एक पॅन्ट घालून घे. आजी पोळ्या पाहू दे, जी पोळ्या पाहू दे जी. अरे अरे असं कसं झालं? पाहू दे, पाहू दे. अरे असं कसं झालं?
खरं दादा नाही का येऊन जाईल.
का बाई तू ग किट्टू, होळी सुरू आहे का गो? मी तुला लावलं ते गो, मी तुला कांदा लावीन तुझ्या डोळ्याला. अशी पोळी लाटा लागते
पाय कशी लागते.
बघ, हुडवाली. चल आहे तिकडं, चल सरक तिकडं. एका ठुमक्यामध्ये त्या याच्या ट्रॉलीमध्येच घालून देतो.
चला तिकडं.
चल आहे तिकडं. अरे ट्रॉलीतून नाही बाहेर आली का तू? पाय एवढा मोठा झटका आहे आपला. 420 का? 420 नाही, 440 का?
440.
अशा पोळ्या टाका लागते अशा.
तुम्हाला येते का?
मला येत नाही म्हणून तुम्ही पोळ्याला हात लावत नाही.
माझ्या दादाला पोळ्या टाकायला लावतात.
मग लड्ड्यातून आवाज निघत नाही आणि माझ्या दादाला पोळ्या टाकायला लावता का म्हणते. बोलाय.
थांब थांब थांब, होऊ दे, होऊ दे, होऊ दे.
चला आता आमच्या इकडे स्वयंपाक सुरू आहे. तिकडे करते मी चॉपिंग तिथे बसून. आणि इथे कुकर लावलेला आहे दाल तडक्याचा. ताई टाकत आहे पोळ्या आणि नंतर मग मी दाल तडका करणार, या मेथीची भाजी करणार. तू काय करशील? हेकडी गुबडी पोळी करून ठेवशील?
पण
आता डान्स करत होता.
तिला दोन पोळ्या टाकायला लावल्या तर तिने मला बघा याच्यावर लाटली का पोळी?
चला असं आहे मग.
Bye bye bye.
Bye bye घेऊन काही नाही.
चला
थोडी आमची प्राकृतिक ठीक नसल्यामुळे आमचे आवाज आणि नाकाचा बँड वाजलेला आहे.
कुठं फिरायला तुम्ही?
तुमचा वाजला का हो? अहो कोमल
अयो लागलं.
आई तुम्हाला सांगते, आमची मावशी त्या दिवशी पडली पडली तर पडली ती मावशीला आमची इतकी छान डार्क सर्कल आले, आयशॅडो लावलं जसं काही, ते पण खाली असं जांभळा कलर, नंतर गुलाबी कलर, असे कलरच कलर आहे, लेअर बाय लेअर. हा का माहिती. माझ्या मामे भावाच्या लग्नाचा आहे आणि मावशी बघत आहे माझे व्हिडिओ इथे.
ब्लॉग मध्ये जास्त हसत नाही, माझ्या मैत्रिणी पाहिजे म्हणून.
मग हसलं तर काही होत नाही गो, हसतच राहावं लागते.
चिड
हसलं म्हणजे कसं सगळं असं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह होते.
यांना काय झालं?
तुम्ही रडत आहे का ताई? ताई तुम्ही रडत आहे का? अगं ताई, अगं ताई, काऊन रडत आहे तुम्ही? अरे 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 रडत आहे, रडत आहे. अरे ओटा डोक्याला लागल ना, ओटा डोक्याला लागल तुमच्या.
पल्लवी मला स्वयंपाक करू दे. स्वयंपाक करू देते का?
एवढी घाई कसली आहे तुम्हाला?
नवरा उपाशी राहील माझा.
ओ my God, मगाशी बघत चालला होता त्यांना.
हे राम का का
गॅस वाया जाईल, वेळ वाया जाईल.
अरे अशी बटन बंद करून द्यायची.
पुढच्या नेक्स्ट टाइम येशील ना,
एक तर तुम्ही कपडे सांभाळून ठेवत ते पंख्यावर चालले जाते.
नेक्स्ट टाइम येशील ना आ तर थोडीशी नका तोंडाला ते पट्टी.
इथे चवाष्ट्या तर खेळायला बसले, पण मला इथून नुसते भांडणाचे आवाज येत आहे. थोड्या वेळात काय माहिती ज्वालामुखी फुटते का काय तर कोणाची.
एक गोटाला गाजगुज गाजगुज.
इथे सुरू आहे आमचा दाल तडका आणि इकडे सुरू आहे वरण, तिकडे सुरू आहे मेथीच्या भाजीची तयारी.
चार आणि ते पाचच्या तेवढे पडतात.
ह्या मुली आता छोट्या मुलांचा गेम खेळत आहे, कारण मुलांनी टीव्ही न पाहण्यासाठी हे छान गेम खेळत आहे.
हा गेम पहिला झाला आणि दुसरा गेम.
हा मम्मीची आहे.
हे शानू नाही का आमची टीव्ही पाहते आणि तिच्या डोळ्याला त्रास होते, त्याच्यामुळं मग तिची मम्मी आणि काकू आत्या ह्या छान अशा गेम खेळून राहिल्या. जुने खेळ खेळत आहे.
हा गेम खेळ ना, हा गेम खेळ ना.
चौअष्ट्या, खडे फेकणे, खडे, पाच खडे.
गेली गेली मावशी. हे बघ तुम्हाला खेळ ये, याने खेळून दाखव. पाय लक्षात ठेवा गेम.
समजलं आता, समजलं आता मला.
हे आता पूर्ण उचला. हा पाच असा गेम आहे.
असं असं आहे.
दुसरा गेम पाहा आता.
गलती झाली.
1, 2, 3, 4.
2 3 4 5. हा दुसरा गेम आहे. तिसरा गेम पाहा आता.
गोट्यांमध्ये काही मन भरलं नाही आमचं, म्हणून आता चौवाष्टा घेऊन बसलो.
चव्वेल एक.
आणि
दोन आहे ना वा?
एक आहे, एक देवाला दिला आणि चव्वा.
हे बघा, आणि आता जस्ट समर्थची आणि माझी फाईट झालेली आहे जोरदार,
एक.
कारण मी त्याच्या बहिणीला मारलं म्हणून.
एक आहे एक.
एवढं मारलं त्यांनी मला, एवढं मारलं खूप.
शुक्रिया मम्मी.
दे इकडं.
मम्मी शुक्रिया.
समर्था
एक देवाला द्यायला लागते का?
हो.
इकडे बाय. ए पोरा, असा आहे, असा आहे हा,
एक पडला.
हो.
असा आहे आमचा मुलगा.
अजून एकदा.
लक्ष ठेवतो तू.
तुमच्या मनाने आहे का आपण कोणच्या एक आपण घेऊ शकतो का देवाला?
माझं स्टँड आहे, माझं स्टँड आहे, माझं स्टँड आहे.
किती आहे?
एक.
एक. एकच पडला का? घे एक.
दे पटकन.
टाकत खाते टाका.
देवाला दोन दिले ना?
हो देऊ का?
देऊन दे ना समोर ते.
मला जशी माझी.
या
अरे देवा,
येस. चौवा, एवढे चौवा पडते का गो?
पुन्हा चव्वा पडले.
चव्या चव्वा म्हणजे अष्ट्या. हे अगर हे अष्ट्या ठेवलं असतं मम्मी तर
आठ झाले. कुठे किती कुठ? हा घे घे.
हो एवढं प्लॅनिंग नको करू.
पाय तोडून टाकन ते
अष्ट्याला एक थांब.
ऑस्ट्रेलिया.
स्टँड.
एक चार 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 एक न उठली.
एक देवाला दिलं तुम्ही.
हा ए पुरी,
नाही बाई.
4-1 ना. हां
स्टँड तुटन म्हटलं.
ए माझं स्टँड तुटलं ना, आत्ता आत्ता करून राहिला. आ हे तुटलं, तुटलं, हे तुटलं, हे तुटलं. आता का? पैसे दे, पैसे दे, पैसे आण लवकर, पैसे आण स्टँडचे, पैसे आण लवकर स्टँडचे, पैसे आण लवकर.
जा पप्पाला मागून आण, पप्पाला मागून आण जा.
मला हे स्टँडचे तुटलेले पैसे पाहिजे. आप म्हणजे हा चुप, शटअप.
हे सगळ्याला मारूनच राहील का तू?
1, 2, 3.
जन्मी
अजून एकदा आहे.
कशी काय एकदा?
1, 2, 3 इथून उचलून.
दोन. आपल्याला जास्त काही पडणार नाही आहे.
वहिनी मम्मीने पाची.
त्याच्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
हो, गणितात मॅथ कच्ची आहे मी.
आता मला बघते हा किती पडते तर.
चटकन.
चटकन अष्ट्या.
कोणती पडते? Thank you Samu.
चटा चट.
दोन ना दोन एकच पडला मिट्टू.
एकच पडला. देवा.
यक.
अबे हिच्या आता छान झालं नाही तर बस.
घे आता पुन्हा घे, पुन्हा
पल्लवीने मारो पल्लवी तो.
थांब थांबा थांबा थांब थांब.
पुन्हा दे आजी, आजी पुन्हा दे.
तू जेवढी समोर चालली ना तू तेवढी तुला.
एक पडला पाहिजे रे मारा.
हिचा हात आला मधात.
हो. असं फुटाने चालले फुटफुट फुटफुट समोर. फुटाने फुटफुट.
वाजत वाजत.
तर किती पडते?
आण इकडे पाहू दे. यो.
एक.
बाई बाई फुटाण्याले मारलं पाहिजे.
फुटाना.
आता हसा हसा.
चाकी नाही. क्ले आहे, क्ले क्ले.
अलग उठ थांब.
उठा.
तुझे एकच आहे.
अष्ट्या असं म्हण पुन्हा, असं म्हण पुन्हा, एकच येईल म्हणून.
झालं देवा. 1, 2, 3, 4. चारात उठली ना मम्मी.
नाही थांबा ना, चार नाही अष्ट्या आहे तो.
एक येते आता, एकच येते आता, एकच
इथे येते.
ते इथे ते असते.
येते, एकच येते, जरूर येते, एकच येते आता.
हो थांबा की मला पहिले खेळू द्या की सांगते मी तुम्हाला.
शानू शानू.
चौवा.
मी गेली, मी गेली,
पहिले झोपायला.
गेली मी, गेली,
पल्लवी इकडे झाल तू अंदर, मला नको घालू.
अ तू थांबा.
गेली मी.
मी तुझी जाऊ आहे ना.
एक. थांबा मी
एक म्हणलं नाही
अरे ओ
तुम्हाला सांग,
एक येईन कधी बी.
पोरा
शांत बसा, मी तुम्हाला सांगते.
अष्टा चव्वा एक.
अष्ट्यात गेली चव्वा एक बाकी.
म्हणता मावशी.
इथे ठेवा.
1, 2, 3, 4.
चव्वा एक बाकी चे दोन.
अंगठी घे, अंगठी.
दोनात गेली चव्वा एक बाकी.
हे बघ काय.
घासघूस
ओ.
अगं तसंही जाणेच आहे आणि तसंही जाणेच आहे तुला.
अरे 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 अरे.
दाखव समोर.
घुटणी मारून
दोनात गेली चव्वा एक बाकी. हा
एक एक खूप पडत होते.
बोट दाखव.
चव्वात गेली.
चव्वा डब्बल.
चव्वा डबल पकली.
तू चव्वात गेली चव्वा एक बाकी.
इथे इथं
मी म्हटलं तुला तू टेन्शन घेऊ नको.
तुम्ही का हसून राहिली? तुमची गोट्या चार अंदर आहे.
अरे आण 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 आण
तू तू नाही गेली पाहिजे ना.
चव्वा
पण ह्या आणि त्याचा का?
चव्वा एकात गेली.
आण आण आण
चव्वा एक बाकी
थांब ना, तू हरवली तिले.
ते आण.
चे तीन.
हा
1 2 3.
अंगठी दे दाखव, बोट बोट दाखव.
चव्वा जातो ना तुम्ही.
चव्वा एकात गेली नव्हती.
चव्वा एकात अंदर आणि तीन
3 3 अन पुन्हा खेळा एकदा.
मारे कशा अंदर की जायचे.
हो घ्या ना तुम्ही, तुम्हाला देतो ना.
तीन.
या ना तुम्ही, तुम्हाला चांगला प्रसाद देतो तिथं या.
हे 1 2 अँड 3 चालते मला, जवळचीच आहे, काही प्रॉब्लेम नाही.
दोन.
शी.
असंही मग किट्टू
माय
पडला.
मी चिंचुका असा उडत होता, असा उडत होता, असा उडत होता, फिरून घरी आला.
तो गोटा दे गोटा.
आणि हा गाडीवाले भाऊ कुठे घेऊन जाते बा, लोडवर घेऊन जाते गाडीवाले.
मागं पुढं पाहत नाही. ते बा
तू मारू नको मारू नको मला.
गाडीवाल्या भावाचं काही खरं नाही.
ओके, मला मारायची दुसरं नाही.
आता हे गेमची तुम्हाला कंडिशन सांगते मी. हा चिचुका नाही का पहिले असा उडत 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 हे इथपर्यंत आला होता आणि त्याने ध्येय धरलेलं
रात्रंदिवस काय चाबीच घेत.
करंट आहे तिथे, करंट करंट.
होतं की या वटाण्याला आपण असं पकू नाही द्यायचं आणि जाऊ नाही द्यायचं म्हणून समोर मारायचंच. पण मला मारता मारता हा चिचुका पाठीमागेच राहून गेला आणि वटाणा चालला लागला टुनुक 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 करून समोर. कसं वाटलं मग?
पप्पा चाबी हरवली ना समोर.
गेम पलटते.
गेम पलटते का? चला पलटू आपण गेम.
yok
एक
तुमचा गेम पलटवतो.
पलटव पलटव तुले बघ बघ बघ, माझा एकच वटाणा राहिला. ठीक आहे, एकच वटाणा आहे, तुझे चार चार आहे. मी तुला 2 घंटे पुरली ना तरी काही कमी नाही आहे.
माझा पण एकच फुटाणा आहे.
चिंता नका करू, पहिले यांनी उडवतो घरी, मग तुम्हाला उडवतो.
अच्छा ओके.
चाबी याच्यावर फेकलेली आहे.
व्यवस्थित खेळत आहे.
चिटी
हे अंधाराचा फायदा घेतला, लाईट बंद केली होती ना.
मग लय हुशार आहे तुम्ही.
हा,
तो टार्च लावला होता ना आम्ही, तो टार्च कशासाठी होता मोबाईलचा?
पण असं सासूबाईला बोलत असेल, लय हुशार आहे तुम्ही.
काय बकरी सारखी शिंकू राहिली हो?
समर्थला एवढी झोप येऊ नाही, पण समर्थ काही झोपी ना. चला
तू खेळ पटपट गेम खेळ.
घे ना बाई, क्ले पाहिजे ना.
हा आता गेम वर घेऊन काही नाही.
ए क्ले पाहिजे ना, घे ना.
पांडेजी कभी हारते नहीं.
बापरे दिसून राहिले मला,
बापरे.
गेमात हारन पण रिअल वाला गेमात नाही हारत.
3
बापरे दिसत आहे मला, दिसत आहे.
1 2 3.
हे काय पांडेजी कधी हारते नाही म्हणते, एकाच झटक्यात हारले.
इंगळकर कधी हरत नाही आहे ना का?
इंगळकर हारत नाही.
या गेमात नाही, दुसऱ्या गेमात.
दुसरा
चाबी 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 तर
यो पकल्या.
एक ते
मा जिंकून हे.
वटाणा घुसला,
मी जिंकली जिंकली ये.
वटाणा घुसला बाई अंदर.
माझा संडास कितीचा आहे?
बेडरूम जी
मस्त पोरगी साखर खाऊ राहिली.
बेडरूम असते का? आम्ही संडास म्हणत असतो त्याला.
ब्लॉगिंग आहे ना.
काय होते मग?
दात
योका व्हेरी गुड, thank you.
एकचा आहे माझा.
दाता डोळ्याले क्रिसच्या.
आली एवढ्या लांबून कष्ट करून संडासात जाऊन फसून जा.
योका
2 मावशी, मावशी 2
योकातच आहे ना.
किट्टूच्या आई, किट्टूच्या पानाई चारच्या चारी बाहेर आहे, एकही नाही पकडली.
3
3 द्या.
अरे 2 पडले. चला चिचुकी घरी. चिंचुक्याची मालकीन उठली इथून जागेवरून.
2 2 मावशी, मावशी 2 2
चला बसा इथे चिंचुक्याची मालकीन.
हो
कशाला हे
2.
घे घे बाई.
तुमचं किती असं अंदाज आता?
घ्या. झाला, इंगळकर जिंकले.
मला म्हणे फुटाणा जिंकत नाही, मी जिंकले.
मग
पण
आमच्या मावशी मला आताच खेळत, आताच खेळत, आताच मेल्या.
आमच्या मावशी काही पण बोलते. हो ना. तर असा मग अशा प्रकारे गेम आम्ही साजरा केला, खेळला.
सो गुड नाईट.
मेल्या म्हणा मावशी.
गेम खेळता खेळता
आणि पाच लागतं.
काय ते मराच्या आधी असते ना, मराच्या आधी असते.
हो, शेवटचं पाणी पाच. हे बा म्हणा झोपली हे बा मेल्या म्हणा.
काय खरं नाही आहे. 4 दिवस झाले असंच ही ही हा हा चालू आहे.
हसून राहिली बाई हो. मेली का मग मावशी?
मावशी फोन त्यांनी.
आई पा मावशी का बोलते, मावशी पा का बोलत आहे?
पाणी किती पाच पाच दिलं शेवटचं.
चुप चुप.
किती अजब आहे. म्हणजे मरणारवाला माणूस सांगून सांगून राहिला, असं सांगून राहिला आणि आम्ही हसून राहिलो. तर
हे पहिली बॉडी होई म्हणून सांगणार.
चुप बस यार.
हे बा तिची नातू तिच्या जवळ. एवढी आवडीची आजी होती माझी तिच्या.
अरे देवा,
आजी मी येतो. सांगते का मग तू?
अरे देवा, काय खरं नाही बाबा. उद्या मी आता माझ्या आजच्या व्लॉगला इथेच एंड करते.
नाही ना झोपला आहे म्हणते, आहे म्हणते तिच्याजवळचं,
अजून रात्र आमची झालेली नाही आहे आणि अशा गोष्टी माता सगळ्या चालू आहे आणि काय तिच्याजवळ मला व्लॉग एंड करू द्या.
तिच्याजवळ आहे म्हणते ना पोरं.
चुप.
शुभरात्री.
माझ्या आजच्या व्लॉगला इथेच एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, bye.
शुभरात्री म्हणा.
बाय.
शुभरात्री. मेलेले माणसं, मेलेले माणसं जिवंत का मग?
शुभरात्री. Bye bye, good night. Vlog end करा.